मित्रांनो नमस्कार. खरं तर एका गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवतो आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून हार्ट अटॅकचं म्हणजे हृदयविकाराचं प्रमाण जरा जास्तच वाढलं आहे, हे तुमच्या पण लक्षात आलं असेल. तर बघा, जो व्यक्ती जन्माला आला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे, परंतु ज्या पद्धतीने आणि एवढ्या कमी वयामध्ये तरुण मुलांना आणि तीस चाळीस वर्षातल्या लोकांनासुद्धा जे हार्ट अटॅकचं प्रमाण जे वाढलं आहे ते थोडंसं चिंताजनक आहे. आणि त्याविषयी जी काही थोडीशी माहिती माझ्याकडे आहे आयुर्वेदची, ती थोडीशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. शक्य असेल तर हे करायला हरकत नाही, कारण उपाय सोपे सोपे आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक छोटी सवय लावायची आहे. दररोज सकाळी तुम्ही ज्यावेळेस झोपेतून उठता, उठल्यानंतर अनेक जणांना कोमट पाणी पिण्याची सवय आहे, जी सवय खूपच चांगली आहे. फक्त सोबत हे करायचं आहे का तुम्हाला थोडंसं आल्लं खायचं आहे. साधारण बोटाचं एक जे पेर असतं एवढा तेवढं आल्लं तुम्हाला बारीक चावून चावून खूप खायचं, पूर्ण रस असा तोंडात बनला पाहिजे आणि ते आल्लं तुम्हाला खायचं आहे. याने काय होईल, तुम्हाला हृदयविकाराची शक्यता खूप कमी होऊन जाते. कारण आल्लं खाल्ल्याने काय होतं, रक्त आपलं थिन बनतं, पातळ बनतं आणि बायचान्स कुठे जर ब्लॉक असेल तर तो ब्लॉकसुद्धा खोलायला आल्याने मदत होते. ते आल्लं खाल्ल्यानंतर तुम्ही दोन पाच मिनिटांनी तुम्ही कोमट पाणी, तुमची जी नियमाची तुमचा जो नियम आहे पाणी पिण्याचा तो तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, प्राणायामसुद्धा अत्यंत उपयोगी आहे, ज्याला आपण अनुलोम विलोम प्राणायाम म्हणतो किंवा नाडी शोधन प्राणायाम म्हणतो. ते प्राणायामसुद्धा तुम्ही दररोज केले पाहिजे, यानेसुद्धा तुम्हाला खूप फायदा होईल. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर तुमच्या जेवणात ॲनिमल प्रोटीन जर घेत असाल, ॲनिमल प्रोटीन म्हणजे असं अन्न का जे प्राण्यांपासून येतं, म्हणजे प्राण्यांपासून काय येतं, दूध, दही, पनीर है ना, परत अंडी, मटण, मच्छी वगैरे जे काय असेल ते तुम्ही जे खात असाल ते, तर याचं प्रमाण तुम्ही जर हप्त्यातून दोनदा तीनदा खात असाल तर ते पंधरा दिवसातून एकदा करा किंवा महिन्यातून एकदा करा. नाही खाता आलं तर अतिउत्तम, परंतु तुम्हाला जर सवय असेलच तर ते पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा तुम्ही खाऊ शकता. फक्त दूध जर तुम्हाला देशी गाईचं मिळत असेल, गावठी गाईचं दूध, तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे, तुम्हाला शरीराला ते फायदा देणार आहे. बाकी इतर जे ॲनिमल प्रोटीन आहे प्राण्यांपासून येणारं ते तुम्ही टाळलेलं केव्हाही चांगलं. आणि थोडंसं या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा.
खरं तर सिन्नरमध्ये अशा घटना अनेक घडल्या आहे याच्यामागे पण काही दिवसांपासून आपण ऐकतो आहे. तेव्हाच हा व्हिडिओ खरं बनवायचा होता, पण आज जेव्हा मी हा व्हिडिओ बनवतो आहे जस्ट एक तासापूर्वीच एक निरोप आला. आमचे अत्यंत माझे जिवलग आणि स्नेही, त्यांचं पण हृदयविकारानं त्यांचं निधन झालं आहे. आणि ते ऐकल्यावर मला असं वाटलं का ही माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवली पाहिजे. फक्त आता तुम्ही हा विचार करू नका का माझं वय कमी आहे, मला काही याची आवश्यकता नाही आहे. तर बघा, नुकसान काही नाही. तुम्ही जर आलं रोज जर खाल्लं तुम्हाला त्याने फायदाच आहे, नुकसान तर बिलकुल नाही आहे. आणि घरामधले सर्व साधारण जे मुलं बारा वर्ष वयाच्या पुढे त्या सर्वांनाच ही सवय तुम्ही लावून द्या. दररोज थोडंसं आलं खायचं आणि वरून कोमट पाणी प्यायचं आणि ॲनिमल प्रोटीन बंद करायचं. पुढची महत्त्वाची गोष्ट, जे रिफाईंड ऑइल आहे, रिफाईंड ऑइलचं खाणं तुम्ही बिलकुल बंद केलं पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही कच्चे घाणीचं तेल वापरा. आणि ते तेल वापरताना असं नाही का ते खूप खायचं तुम्हाला, ते सुद्धा कमी. जर तुम्ही भाजीला हे तेल समजा दोन चमचे टाकत असाल रिफाईंड ऑइल, तर ते तुम्हाला अर्धा चमचाच टाकायचं आहे. तेल खाण्याचं प्रमाणसुद्धा थोडंसं कमी करा. या गोष्टीमुळंच हृदयविकाराचं प्रमाण जरा जास्तच वाढले. अजूनही काही गोष्टी कारणीभूत आहे, त्याची तर चर्चा आता करायला नको. फक्त महत्त्वाचं जे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, दररोज सकाळी आलं खा, दिवसभरात जेवढं शक्य आहे तेवढं फळं पण खा, रॉ फूड खा, काकडी, गाजर, टोमॅटो, बीट वगैरे. आणि बघा. धन्यवाद.